नमस्कार मित्रांनो, Solapurcha Ganesh Patil या चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. तर रामकृष्ण हरी मित्रांनो, सगळ्याला सगळ्यात आधी या आता आषाढीचं ह्या महिन्याचं तर सगळ्याला माहितीच आहे, हे पूर्ण एक पवित्र महिना म्हणून समजलं जातं. आपलं अ, सोलापूर जिल्ह्यात असलेल्या विठ्ठलवरती उभ्या असलेला एक विठू माऊली आपल्या सगळ्यांच्या वाट बघत असतात, सगळे वारकऱ्यांच्या वाट बघत असतात आणि सगळा प्रत्येक वारकरी प्र- वारकरी तिथे जाऊन दर्शन घेण्यासाठी आषाढीसाठी दर्शनासाठी जातच असतात. तर आता मी सध्या आलोय पुण्यात, पुण्याच्या हडपसर एरियामध्ये आहे. तर आता तुम्ही इथं बघू शकता, माझ्या मागे आवाज क्राऊड वगैरे तुम्हाला येतच असेल. तर आता इथे ज्ञानेश्वर महाराज, म- संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी आणि संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी हे दोन्ही इथे हडपसरच्या इथे येत असतात आणि इथूनच दोन्ही साईडला वेगवेगळ्या ठिकाणी जात असतात. अ, पहिली एक जाते ते अ, सासवड मार्गे जाणारी ते इकडे जातो आणि एक अ, सोलापूर मार्गे असं जाणार तो. यांचे फूट या इथं हडपसर गाडीतळच्या इथूनच त्यांची दोन्ही फूट वेगवेगळे रस्ते आपापले रस्ते बघत असतात, अ, घेऊन निघत असतात आपल्या अ, पंढरपूरच्या वारीला. तर आता आपण इथं लवकरात पोहोचलेलो आहे. तर आता बघूयात कुठली पहिली पालखी येणार आहे आणि दोन्ही पालखीचा आपण व्हिडिओ घेणार आहे. तर शेवटपर्यंत नक्की व्हिडिओ बघा आणि अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर कुठे भेटूयात आता लवकरच पुढच्या कुठल्या पालखी लवकर येणार आहेत त्या पालखीचं आपण दर्शन घेणार आहोत.
माऊली माऊली ठीक आहे. बघ तिथं आहे का खाली उभा राहून पाय खाली झालं नसतं म्हणून तरी वरती येऊन घेतलं व्हिडिओ. बापरे, किती चेंगा चेंगडी चालू आहे बघ. माग बघ आता तो पण चालू. माऊली.
मित्रांनो, बघितलं तर आता किती गोंधळ झाला. हे होतं संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी, जे की अं, सासवड मार्गे दिवे घाटात जातो, सासवडला मुक्काम असतो आज त्याचा.
तर मित्रांनो, आपण आता इथेच थांबूया. तर आता आपण पुढच्या व्हिडिओला भेटूयात लवकरच तुकाराम महाराजांचं पालखीचं. तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका पुढचे व्हिडिओ बघण्यासाठी. चला बाय, thank you.